जय शिवराय मित्रांनो. पूरग्रस्त पश्चिम महाराष्ट्रासह दुष्काळाच्या झळा सोसत असलेल्या मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील शेतकऱ्यांसाठी, नागरिकांसाठी एक अतिशय दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण असा अपडेट आहे. मित्रांनो, अखेर जागतिक बँक आणि केंद्रीय अर्थ मंत्रालयाच्या माध्यमातून सांगली कोल्हापूर पूर व्यवस्थापन प्रकल्पाला मंजुरी देण्यात आलेली आहे. मित्रांनो, एकंदरीत आपण जर पाहिलं तर सांगली, सातारा, कोल्हापूर या भागामध्ये पावसाळ्यामध्ये मोठ्या प्रमाणात ativrushti होते. या भागामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस होतो आणि कर्नाटकामध्ये असलेल्या धरणाचा बॅकवॉटर वरून होणारा मोठा पाऊस या पार्श्वभूमीवरती या भागामध्ये मोठ्या प्रमाणात पूर परिस्थिती निर्माण होते आणि याच जिल्ह्यातील काही भागामध्ये याच कालावधीमध्ये दुष्काळी परिस्थिती असते, ज्याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर मानखटाव असेल, सांगलीचा जतचा भाग असेल किंवा मध्य महाराष्ट्रामध्ये सोलापूर जिल्ह्याचा भाग असेल किंवा मराठवाड्यातील सर्व जिल्हे या भागामध्ये दुष्काळाचा सामना करावा लागतो. मित्रांनो, याच अतिवृष्टीग्रस्त या पूरग्रस्त भागातील पाण्याचं व्यवस्थापन करून या दुष्काळी भागामध्ये जर पाणी दिलं तर दोन्ही भागातील जलव्यवस्थापनामुळे दोन्ही भागातील शेतकऱ्यांना, नागरिकांना मोठ्या प्रमाणात दिलासा मिळू शकतो. आणि याच पार्श्वभूमीवरती 2019मध्ये कोल्हापूर सांगली पूर व्यवस्थापन प्रकल्प हा जागतिक बँकेला सादर करण्यात आलेला होता. मित्रांनो, याच प्रकल्पाला अखेर आता जागतिक बँक आणि केंद्रीय अर्थ मंत्रालयाच्या माध्यमातून मंजुरी देण्यात आलेली आहे. मित्रांनो, एकंदरीत आपण जर पाहिलं तर 2019मध्ये राज्यामध्ये कोल्हापूर सांगली या भागामध्ये मोठ्या प्रमाणात ativrushti झालेली होती. सांगली, सातारा आणि कोल्हापूर हा भाग पूर्णपणे पूरमय झालेला होता. मोठ्या प्रमाणात नागरिकांचं, शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं होतं आणि याच पार्श्वभूमीवरती सप्टेंबर 2019मध्ये जागतिक बँकेच्या माध्यमातून या भागाची पाहणी केलेली होती. एक पथक या भागामध्ये पाहणीसाठी आलेलं होतं आणि याच पार्श्वभूमीवरती सप्टेंबर 2019मध्ये राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या माध्यमातून कोल्हापूर सांगली पूर व्यवस्थापन प्रकल्पाचा एक अहवाल सादर करण्यात आलेला होता. एक प्रकल्प जागतिक बँकेकडे सादर केलेला होता, ज्याच्या माध्यमातून 2300 कोटी रुपयाच्या आसपासचा निधी हा जागतिक बँकेच्या माध्यमातून तर 998 कोटी रुपयाचा निधी हा महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून अशा प्रकारे एकंदरीत हा प्रकल्प 3300 कोटी रुपयाचा सादर करण्यात आलेला होता आणि याच 3300 कोटी रुपयापेक्षा जास्त किमतीच्या प्रकल्पाला अखेर जागतिक बँकेच्या माध्यमातून मंजुरी देण्यात आलेली आहे. मित्रांनो, हा प्रकल्प मंजूर झाल्यामुळे कोल्हापूर, सांगली, सातारा या भागातील कृष्णा नदीच्या खोऱ्यातील जी काही कामं आहेत ती केली जाऊ शकतील आणि याच्याच माध्यमातून या nadijod prakalp असतील किंवा जे स्थिरीकरण प्रकल्प असतील ते पूर्ण करून हे जे काही अतिरिक्त पाणी आहे, ज्या पाण्यामुळे या भागातील नागरिकांना, शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात पूर परिस्थितीचा सामना करावा लागतो, याच पाण्याचं व्यवस्थापन दुसऱ्या भागातील ज्या भागामध्ये dushkal आहे, जसं की सांगली जिल्ह्यातील काही भाग असेल, कोल्हापूर जिल्ह्यातील काही भाग असेल किंवा साताऱ्याचा काही भाग असेल, मध्य महाराष्ट्रातील सोलापूर जिल्ह्याचा काही भाग असेल, अशा भागातील शेतकऱ्यांना, मराठवाड्यातील शेतकऱ्यांना दिलं जाऊ शकतो किंवा याचा वापर केला जाऊ शकतो. पर्यायानं पूर परिस्थिती आणि dushkal या दोन्ही गंभीर बाबीवरती याच्या माध्यमातून मात करता येणार आहे आणि अशा प्रकारच्या महत्त्वाकांक्षी प्रकल्पाला अखेर जागतिक बँकेच्या माध्यमातून मंजुरी देण्यात आलेली आहे. मित्रांनो, जवळजवळ 2300 कोटी रुपयापेक्षाचा जास्तचा निधी हा जागतिक बँकेच्या माध्यमातून आता या प्रकल्पासाठी उपलब्ध करून दिला जाईल आणि येणाऱ्या काळामध्ये यशस्वीपणे हा प्रकल्प राज्यामध्ये राबवला जाणार आहे.
मित्रांनो, एकंदरीत आपण जर पाहिलं तर टेंभू प्रकल्प असेल, विदर्भातील काही प्रकल्प असतील किंवा दमनगंगा पार नदीचा जोड प्रकल्प असेल, कृष्णा भीमा स्थिरीकरण असेल किंवा मराठवाडा ग्रीड water असेल, अशा प्रकारचे काही प्रकल्प ऑलरेडी राबवले जात आहेत आणि याच प्रकल्पाच्या पार्श्वभूमीवरती हा प्रकल्प देखील अतिशय महत्त्वपूर्ण असा ठरणार आहे. मित्रांनो, एकंदरीत आपण जर पाहिलं तर मध्य प्रदेश, महाराष्ट्र आणि गुजरातच्या सीमेवरती सरदार सरोवर नावाचा प्रकल्प उभा करण्यात आलेला आहे आणि या सरदार सरोवराच्या माध्यमातून साठवणूक करण्यात आलेलं पाणी हे गुजरातच्या शेवटच्या टोकापर्यंत साधारणपणे 400 ते 450 किलोमीटर कॅनॉलच्या माध्यमातून नेण्यात आलेले आहे, ज्याच्यामुळे पूर परिस्थिती नियंत्रणात आणून दुसऱ्या दुष्काळी भागाला सुद्धा पाणी देण्यात येते. आणि मित्रांनो, याच पार्श्वभूमीवरती याच प्रकारे हा देखील प्रकल्प अतिशय महत्त्वाकांक्षी असा ठरणार आहे आणि या दुष्काळी भागातील शेतकऱ्यांना, नागरिकांना मोठा दिलासा मिळणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारचे एक महत्त्वाचं असं अपडेट होतं, ज्याची माहिती आपणास नक्की उपयोग पडेल अशी आशा करतो. भेटूयात नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.